नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon <clears throat> Solapur या ठिकाणचे असलेले कांदा बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, कांद्याच्या भावात आणि आवकेत काय नक्की बदल झाला, सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. तुमच्या चॅनल नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून असेल बेल आयकॉन म्हणजे घंटा वाजवू नका, जेणेकरून माझ्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. करू शकता श्री छत्रपती शिवाजी महाराज कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon, दिनांक 10 फेब्रुवारी 2024 शनिवार रोजचे बाजारभाव. एकूण कांदा लिलावामध्ये 350 नगांची आवक आहे, तर लाल कांद्यासाठी 350 नगांची आवक दाखल झालेली आहे, तर उन्हाळा कांद्यासाठी आवक नाही. आवक अंदाजे क्विंटलमध्ये बघितलं तर 6000 क्विंटलची दाखल झालेली आहे. आज रोजी बाजारभाव काय निघाले, बाजारभाव रुपये प्रति क्विंटलप्रमाणे बघितले तर लाल कांदा कमीत कमी 500, जास्तीत जास्त 1159 आणि सरासरी 1080 रुपयापर्यंतचे मार्केट लाल कांद्यासाठी आज रोजी lasalgaon बाजार समितीमध्ये चालू आहे. त्यानंतर सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती श्रीशैल इरप्पा जावळे सोलापूर श्री सिद्धेश्वर मार्केट यार्डातील बाजारभाव बघण्यापूर्वी महत्त्वाचं म्हणजे आवक तुम्ही बघू शकता. 10 फेब्रुवारी 2024 रोजचे कांदा गाड्यांची आवक जर बघितली तर 400 कांदा गाड्यांची आवक आहे. आवकेत तुफान अशी मोठी वाढ बघायला भेटलेली आहे आणि शेतकरी मित्रांनो, आवक वाढल्यामुळे या ठिकाणी भावात मात्र घसरण एकंदरीत आपण त्याला या ठिकाणी म्हणणारच आहोत. परंतु यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण सोलापूर बाजार समितीचे बाजारभाव सुद्धा बघणार आहोत. आवकेत वाढ नक्की जरी झाली असली तर भावात काय नक्की बदल झाला ते आपण यानंतरच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि दुसरी तिसरी महत्त्वाची अपडेट म्हणजे कांदा निर्यात बंदी संदर्भात या ठिकाणी केंद्र सरकारने पुन्हा या ठिकाणी बघितलं तर केंद्रीय पथक एक पाहणीसाठी महाराष्ट्र राज्यामध्ये आलं आहे आणि ते महाराष्ट्र राज्यामध्ये येऊन या ठिकाणी पाहणी करत आहे. पाहणी झालेली आहे 9 तारखेपर्यंत आणि आता ते काय निर्णय होतोय काय नाही ते बघण्याजोगं आहे. तुम्हाला काय वाटतं त्या संदर्भात नक्की कमेंटच्या माध्यमातून मांडू शकता. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्कीच कमेंट करा.